मी तुम्हाला एक गंमत म्हणून गोष्ट सांगते की मी त्यांना एक प्रश्न एक तर ते प्रश्नांची उत्तरं खूप फनीली देतात. तर एकदा मी त्यांना विचारलं होतं की अरे मी जरा अभ्यास केला असता आता असं झालं असतं, तसं झालं असतं. म्हणजे बघ, जेवढी बुद्धिमत्ता असते ना तेवढंच माणूस जगतो. ठीक आहे, म्हणजे आपली बुद्धिमत्ता तेवढीच आहे. तर झालं, विषय संपला. ती गोष्ट माझ्या मनात राहिली कुठेतरी. पण आमच्याकडे काही सायकोलॉजी वगैरे नसते की मुलीला वाईट वाटलं वगैरे असं काहीच नव्हतं. तर म्हणजे त्यांनाही वाटलं नाही आणि मलाही वाटलं नाही. तर मग झालं, अनेक वर्ष त्याच्यानंतर गेली आणि माझा नंबर पहिला आला पार्लमेंटमध्ये. आणि मी घरी येऊन म्हणाले की हो, मी पार्लमेंटमध्ये या वर्षी पहिली आले. म्हणलं अर्थातच, मुलगी कुणाची आहे? <laughs> सच अ कॉन्ट्रडिक्शन. म्हणजे मग मी हुशार आहे का नाही याचं उत्तर मी जेव्हा विचारलं त्यांनी काय उत्तरच दिलं नाही. तर it's all left to my imagination.
बरं, पण आहे की नाही हुशार? आता तर प्रूव्ह केलंय तिनं. आता तर तुम्हाला असं की समाधान, कौतुकानं मन भरून येत असेल ना तुमचं?
म्हणजे काय भरून येत नाही. <laughs> ठीकच आहे, ज्याच्यात तिला आस्था आहे त्याच्यात ती सखोल जाते आणि त्याची जास्तीत जास्त माहिती घेऊन त्याची मांडणी संसदीय व्यासपीठावरती करत असते, याचा एक आनंद आहे.
पण आता म्हणजे असं की संसद रत्न वगैरे इतक्या वेळा झाल्यानंतर आणि आता म्हणजे अधिकार त्या गाजवतात, म्हणजे दाबायचा प्रयत्न करतात.
अजिबात नाही, दोन्ही बाजूंनी नाही.
अच्छा
म्हणजे मी नाही ते नाही असं.
अच्छा.
अच्छा, याला जोडून एक प्रश्न.
पण तुम्ही डिमांडिंग मदर आहात, म्हणजे सुप्रियाताई तुम्हाला प्रश्न आहे, मग तुमच्या डिमांड्स किंवा तुमच्या अपेक्षा कशा तुम्ही आपल्या मुलांसमोर ठेवता आणि त्यांना काय वाटतं रेवती आणि विजयने काय व्हावं?
हो, क्लिअरली मी डिमांडिंग.
पवार साहेबांचाही त्याच्यामध्ये काही रोल असतो का ते?
हो हो, अरे he is a very good grandfather.
अच्छा.
Very, म्हणजे माझी मुलगी जर समजा कुठून फिरणार असेल तर माझ्यापेक्षा त्यांना लोकेशन जास्ती माहिती असतं. ही फुल्ली दोन्ही माझ्या मुलांचं. म्हणजे रेवतीची फ्लाईट किती वाजता लँड होणार आहे, गाडी गेली का नाही वगैरे, तिचा फी स्ट्रक्चर काय, ती समजा इथून दिल्लीला गेली, दिल्लीचा फेअर काय आहे विमानाचं, ते पण त्यांना माहिती असतं.
पण त्यांना तुमच्याबद्दल की काय व्हावं याच्याबद्दल त्यांच्या काही काही अपेक्षा नव्हत्या.
सगळं सगळं.
नातवांच्या बद्दल आहेत का?
नाही नाही, ते गाईड करतात. म्हणजे आता रेवती लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला गेली, इकॉनॉमिक्स झाली, मग ते तिच्याशी बोलतील की तुला काय करायचंय, किंवा विजय काहीतरी करत असेल, he leaves you alone. ते कधीच आपल्याला सांगते की माझी इच्छा आहे तुम्ही हे करावं, ते स्वतःच स्वतः जगतात.
अच्छा, याला जोडून एक प्रश्न विचारते की आपले वडील शरद.